ही मुगाची आणि मसूरची डाळ उकडून घेतलेली आहे. मुगाचं प्रमाण 3 पट आहे आणि मसूर 1 पट घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये शिजताना थोडासा कांदा आणि टोमॅटो, थोडीशी किंचित हळद घातलेली आहे. आता ह्या डाळीसाठी वाटण लागणार आहे, त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं खोबरं घेतलेलं आहे पाव वाटी आणि त्यात थोडंसं जिरं आणि 2 लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि हे वाटून घेतलेलं आहे वाटण. आता हे जे वाटण केलेले आहे ते उकळत्या डाळीत घालणार आहे आणि छान शिजून घ्यायचं 5-1 मिनटं. तोपर्यंत हा उकडून घेतलेला थंड केलेला पालक आहे तो वाटून घेणार आहे मिक्सरला, म्हणजे ह्याची पेस्ट छान होते.
तेलावरती हा एक लसूण आहे बारीक चिरलेला, 1 चमचा मोहरी, मोहरी तडतडली की जिरं,
मोहरी जिरं चांगलं परतलं गेल्यानंतर मग हा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे आणि छान परतून घ्यायचं. आणि शेवटी मग पाव चमचा हिंग आहे तो घालत आहे. कांदा लालसर झाल्यावरच मग हिंग घालायचा. थोडंसं पाव चमचा लाल तिखट घालत आहे आणि छान परतून घेत आहे. आणि त्यात ही पालकाची जी पेस्ट केलेली आहे ती परतून घेणार आहे.
आता हे फोडणीत थोडंसं परतून घेते, म्हणजे त्याचा उग्र वास असतो तो निघून जातो पालकाचा. उकडवून घेतलेला होता पण उकडवला तरी पण त्याचा उग्रवास जात नाही, कारण आपण अर्ध कच्चंच उकडून घेतो म्हणून. त्याला 2-3 मिनटं छान परतून घेते तेलावरती. आता पालक छान परतून झालेला आहे आणि आटला आहे. आता ही उकडवलेली
आता ह्यात उकडून घेतलेली जी डाळ आहे ती ओतणार आहे. ह्यात मी मसाल्याचा लाल तिखटाचा वापर खूप कमी केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर लाल तिखट व्यवस्थित तुमच्या चवीनुसार आणि गरम मसाला थोडासा लाल तिखटाच्या अर्धा असं तुम्ही घालू शकता. मी याचा वापर केलेला नाही. चवीनुसार मीठ घालत आहे. डाळ शिजतानाही मी मीठ आणि थोडंसं गूळ घातलेलं होतं. आता इथे 4 कोकम आहेत किंवा आमसुलं ते घालणार आहे, म्हणजे छान आंबट गोड पालकाची आमटी तयार होते. आणि ह्याला आता परत 5 मिनटं उकळून घ्यायचं, कारण आमसुलं घातलेली होती, कोकम घातले होते म्हणून. छान तयार झालेली आहे पालकाची आमटी. 5-1 मिनिटानंतर ही आमटी आता सर्व करून दाखवते.
मस्त गरमागरम अशी लसणीच्या फोडणीची सुवास एकदम छान येतो ह्या आमटीला. आणि कमी तिखट असल्यामुळे पालकाचा टेस्ट असते, डाळींची जी टेस्ट असते ती छान उतरते आणि लागतेही छान. कारण आपण काय करतो, मसाले आलं लसूण वगैरे जास्त टाकल्यामुळे काय होतं, त्या भाज्यांचा जो ॲक्च्युअल नॅचरल चव असते ती जाते निघून. त्याच्यामुळे मग थोडंसं कमी तिखट केलं तर ते छान चव लागते आपल्याला, ज्या भाज्यांची असते, डाळींची असते ती. आणि अशी ही आमटी नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.